हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 8 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात भयानक, सगळ्यात जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडमध्ये पूजाने चक्क आत्महत्या केली आहे. हो, तीच पूजा जिला आपण गौतमी नावाने ओळखतो, कृष्णाची बहीण, दुष्यंतची जुनी प्रेयसी, तिने आत्महत्या केली आहे. त्यामुळे या मालिकेत सगळ्यात मोठा ट्विस्ट आला आहे. मग पूजाने तर आत्महत्या केली, आता दुष्यंत आणि कृष्णाच्या नात्याचं काय होणार? जेव्हा कृष्णाला समजेल की दुष्यंतचं पूजावर प्रेम होतं आणि पूजाने दुष्यंतमुळेच आत्महत्या केली आहे, तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला जबाबदार धरणार का? पूजाने जर आत्महत्या करण्यापूर्वी एखादी सुसाईड नोट लिहून ठेवली असेल आणि त्यामध्ये दुष्यंतच्या नात्याबद्दल सांगितलं असेल, दुष्यंतबद्दल लिहिलं असेल, तर दुष्यंतलासुद्धा नक्की जेलमध्ये जावं लागेल, एवढं मात्र नक्की. म्हणजेच आता या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट आला आहे. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं? पूजाने खरंच आत्महत्या केली आहे का? आणि आता पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच baljabai ला घेऊन दुष्यंत हा हॉस्पिटलमध्ये जात असतो. baljabai त्याला विचारते, दुष्यंत, तुझ्या आणि कृष्णाच्या नात्यामध्ये सध्या काय सुरू आहे? तू खुश तर आहेस ना या संसाराबद्दल, या नात्याबद्दल? तर दुष्यंत baljabai ला सांगतो, हो आई, मी खूप आनंदी आहे. तुला खरं सांगायचं तर जेव्हा आमच्या नात्याला सुरुवात झाली होती तेव्हा मी कृष्णाला बायकोचे कोणतेच अधिकार दिले नव्हते. मी तिचा रागराग करायचो, परंतु कृष्णाने मात्र नेहमी एका बायकोची कर्तव्य पूर्ण केली आहेत. माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी तिने खूप काही केलं आहे आणि आता माझा संसार खूप सुखाचा सुरू आहे. खरंच कृष्णा ही माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे आणि मी तिला लवकरच बायकोचे सर्व अधिकार देणार आहे. हे ऐकून baljabai च्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा खूप जळफळाट होतो आणि ती चक्क गौतमीचा विषय काढते आणि विचारते, गौतमीचं काय झालं? गौतमी तुझी परफेक्ट लाईफ पार्टनर बनू शकली नसती का? हे ऐकून दुष्यंतला खूप राग येतो. तो गाडी थांबवतो आणि म्हणतो, आई, मला त्या गौतमीचं नावही ऐकायचं नाही आहे, मला तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. त्यामुळे baljabai आणखीनच खुश होते. तर इकडे आढळराव हे कृष्णाला सांगतात की तुझी सासू baljabai ही तुझी सगळ्यात मोठी दुश्मन आहे. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो की आढळरावांना सुद्धा baljabai चं सत्य माहिती आहे. आणि ती म्हणते, थोरले सरकार, मला हे सगळं माहिती आहे. आढळरावांचा विश्वासच बसत नाही की कृष्णाला baljabai चं सत्य माहिती आहे. ते विचारतात कसं? तर कृष्णा त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते की कालच मी baljabai आणि मैनावतीला बोलताना ऐकलं की त्यांनी माझ्याविरुद्ध आणि दुष्यंतविरुद्ध काय काय कटकारस्थानं केली आहेत.
हे ऐकून आढळरावांचा विश्वासच बसत नाही, त्यांना मोठा धक्का बसतो. कृष्णा दुःखी होऊन म्हणते, थोरले सरकार, मला कळतच नाहीये, एक आई असं कसं वागू शकते, आपल्याच मुलाच्या सुखाच्या आड ती कशी येऊ शकते. baljabai नी जी जी कट कारस्थानं केली ना, त्यामुळे माझ्या आणि दुष्यंत सरकारांच्या आयुष्यात खूप मोठी मोठी संकटं आली आहेत, त्याचा आम्हाला खूप त्रास झाला आहे. एखादी बाई इतकी कपटी मनाची कशी असू शकते, अशी कट कारस्थानं कशी करू शकते, याचं मला खूप वाईट वाटतंय. आढळराव म्हणतात की चल बस जागेवर, मी तुला सगळं समजावून सांगतो. आणि ते कृष्णाला बसायला सांगतात. आढळराव हे कृष्णाला विचारतात, काय म्हणत होतीस तू? तर कृष्णा सांगते, मला हेच कळत नाहीये की एखादी बाई इतकी मनाची काळी कशी असू शकते, कट कारस्थानी कशी असू शकते. तर आढळराव म्हणतात, तुला अजून जग नीट समजलेलं नाहीये. जगात अशी खूप माणसं असतात स्वतःच्या स्वार्थासाठी, मग पैशांसाठी असो, सत्तेसाठी असो किंवा मनशांतीसाठी असो, ते दुसऱ्यांना त्रास देतात. दुसऱ्यांचा गळा कापायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं. दुष्यंत आणि baljabai बद्दल आढळराव त्याला समजावून सांगतात की माझा दुष्यंत खूप चांगला आहे, त्याचं मन साफ आहे, निर्मळ आहे, पण baljabai वर त्याचं खूप प्रेम आहे. मुलाचं आईवर प्रेम असतं ना तसंच. आणि बाळजाने लहानपणापासूनच दुष्यंतच्या समोर वेगळं, त्याला खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असं केलं आहे. त्यामुळे तुला जेव्हा जेव्हा baljabai विरुद्ध काही करायचं असेल तेव्हा दुष्यंतपासून सुद्धा वाचून राहावं लागेल, हे लक्षात ठेव. तर इकडे baljabai ही पुन्हा एकदा पूजाचा, गौतमीचा विषय काढते की काय झालं, तुझं तर गौतमीवर किती प्रेम होतं, मग अचानक तुम्ही दोघे वेगळे कसे झाला आणि तू तिच्याबद्दल काहीच का बोलत नाही. दुष्यंत खूप दुःखी होतो आणि म्हणतो, आई मला त्या गौतमीबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, मी तुला सांगितलं ना, मी कृष्णाबरोबर खूप खुश आहे, कृष्णा माझी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे आणि मला आता तिच्याबरोबरच आयुष्यभर राहायचं आहे, तिच्याबरोबरच संसार करायचा आहे. मला त्या गौतमीबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, तिच्याबद्दल काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे. असं म्हणून दुष्यंत हा baljabai ला घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येतो आणि baljabai ही पायाला लागल्याचं नाटक करत असते. दुष्यंत तिला गाडीतून उतरायला मदत करतो आणि त्याच वेळेस पूजासुद्धा या प्राथमिक आरोग्य केंद्रातून बाहेर पडते. तिच्या बोटाला कापलं होतं ना, ते बोट ते मलमपट्टी करायलाच ती हॉस्पिटलमध्ये आलेली असते. ती विचार करत असते की दुष्यंत माझा फोन का उचलत नाहीये. तिचं लक्ष फोनमध्ये असतं तर दुष्यंतचं लक्ष baljabai ना गाडीतून उतरवण्यामध्ये असतं. त्यामुळे हे तिघेही एकमेकांना पाहत नाही, त्यांची चुकामुक होते. दुष्यंत हा baljabai ला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. तर इकडे आढळराव हे कृष्णाला समजावून सांगतात, baljabai ला तू जितकं समजलंय ना ती तितकी नाहीये, ती जितकी वर आहे ना त्यापेक्षा 10 पट जमिनीच्या खाली आहे. एक नंबरची कट कारस्थानी बाई आहे आणि तिच्या मनात एखाद्याविषयी काही वाईट आलं तर त्याचा जीव घ्यायलासुद्धा ती मागे पुढे पाहायची नाही. एखाद्याने तिला नख ओरबाडलं ना तरी त्याचा हात मोडेल इतकी खुनशी बाई आहे ती. कृष्णा खूप घाबरते. आढळराव तिला समजावून सांगतात, मी तुला घाबरवायला नाही सांगते, पण यानंतर कान आणि डोळे नेहमी उघडे ठेवायचे, म्हणजे तू तिच्यापासून वाचू शकशील, स्वतःला वाचवू शकशील. तिला घाबरायची गरज नाही आहे. मला माहिती आहे तू किती मेहनती मुलगी आहे, प्रत्येक संकटाला किती धीराने तोंड देते. म्हणून तर तुझं आणि दुष्यंतचं लग्न व्हावं त्यासाठी मी आटापिटा करत होतो. तूच या घरची सून बनावी यासाठी माझे प्रयत्न सुरू होते, कारण मला माहिती आहे की जर baljabai ला पुरून उरणारी कुणी असेल तर तू तीच आहे. आणि माझा विश्वास आहे की तू तुझ्या संसाराला, तुझ्या कुंकवाला नक्कीच वाचवशील. मग baljabai ने कितीही कटकारस्थानं केली तरी त्यातून तू सुखरूप बाहेर पडशील. कृष्णा ही मनाशी ठाम निर्धार करते आणि आढळरावांना म्हणते, थोरले सरकार, मी ठरवलंय baljabai ला काय करायचं ते करू द्या, पण मी दुष्यंत सरकारांबरोबर संसार करून राहणारच आणि या घरातच राहणार. मी या घरातून कधीच बाहेर पडणार नाही आणि दुष्यंत सरकारांना सुद्धा कधीच अंतर देणार नाही. आता मी काही हार मानणार नाही. हे ऐकून आढळरावांना सुद्धा खूप आनंद होतो. कृष्णाने दृढ निश्चय केलेला असतो. तर इकडे baljabai ही मस्त हॉस्पिटलमध्ये बसलेली असते. दुष्यंत डॉक्टरांना आणायला गेलेला असतो. तेवढ्यात baljabai चा माणूस तिला कॉल करतो आणि म्हणतो, baljabai, मी त्या गौतमीची आणखी माहिती काढण्याचा प्रयत्न केला, तिच्या कंपनीत गेलो, ती पुण्यात जेथे राहायची त्या ठिकाणी गेलो, तेव्हा मला समजलं की तिने पुणे आधीच सोडलंय, ती पुण्यातच राहत नाही. मग आता तिच्याबद्दल माहिती काढणं हे अजूनच मुश्किल झालंय. baljabai खूप चिडते, पण त्याच वेळेस तिला पूजा दिसते हॉस्पिटलच्या बाहेर उभी असलेली, म्हणजेच गौतमी दिसते आणि baljabai ला मोठा धक्काच बसतो. baljabai चा विश्वासच पटत नाही की ज्या गौतमी केळकरला आपण पुण्यात शोधतोय ती आपल्या गावामध्येच आहे आणि ती तिच्याकडे निरखून पाहते आणि इतका वेळ माझा पाय दुखतोय, माझा पाय मुरगळलाय असं नाटक करणारी baljabai चक्क धावत पळत हॉस्पिटलच्या बाहेर येते. पण तोपर्यंत पूजा रिक्षात बसते आणि तेथून निघून जाते. baljabai विचार करते, ही गौतमी तर नव्हती ना, तिच्यासारखीच दिसत होती, पण ती या गावात कशी? हाच विचार ती करत असते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो आणि म्हणतो, आई तू बाहेर काय करतीयस, तुझा पाय दुखतोय ना? तर baljabai त्याला सांगते, अरे काय सांगू तुला, एक लहान मुलगा गाडीखाली येत होता, मी त्याला वाचवायला येथे आले होते. दुष्यंत म्हणतो, आधी तुझ्या पायाचं बघ, तुला अजूनसुद्धा समाजसेवा सुचतीये का, चल डॉक्टरांशी बोलायचंय. असं म्हणून तो baljabai ला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. थोड्या वेळानंतर पूजा ही रिक्षाने घरी जात असते. तर दुष्यंत हा baljabai ला डॉक्टरांकडून चेक करून आणतो आणि गाडीत बसवतो आणि तो कृष्णाला फोन करून चक्क सॉरी म्हणतो. कृष्णा विचारते, तुम्ही मला सॉरी का म्हणताय? तर दुष्यंत तिला सांगतो, आज मी तुला डेटवर घेऊन जाणार होतो, रेस्टॉरंटमध्ये आपण जेवायला जाणार होतो आणि मला ते जमलं नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय, सॉरी, आपण नंतरचा प्लॅन बनवूया.
तर कृष्णा म्हणते, अहो जाऊ द्या, हॉटेलमध्ये जेवायला आपण कधीही जाऊ शकतो, पण baljabai ची तब्येत जास्त महत्त्वाची आहे. डॉक्टर काय म्हणाले, काही सिरियस तर नाही आहे ना? तर दुष्यंत सांगतो, नाही नाही, काही सिरियस नाही आहे, नॉर्मल पाय मुरगाळला आहे, तू काळजी करू नको, आम्ही घरी यायला निघतोय, 1-1.5 तासात घरी पोहोचू. कृष्णा म्हणते, हो हो, या तुम्ही घरी. दुष्यंत फोन कट करतो आणि पुन्हा एकदा baljabai ना घरी घेऊन निघतो. दुष्यंत म्हणतो, पाहिलंस का, बरं झालं ना डॉक्टरांना चेक करून घेतलं, नाहीतर काही फ्रॅक्चर वगैरे असतं तर किती महागात पडलं असतं. baljabai म्हणते, हो खरंय, पण मी तुला म्हणाले होते ना जास्त काही नसेल, उगाचच तू एवढी काळजी करत होता, घरी मलम लावला असता तरी बरं झालं असतं. कृष्णा आणि baljabai मस्त गप्पा मारत मारत येत असतात. तर baljabai विचार करते, मला गौतमीचा फोन नंबर मिळवायला हवा आणि ती दुष्यंतला सांगते, दुष्यंत मला खूप तहान लागली आहे, पाणी प्यायचं आहे. तेवढ्यात एक नारळ पाणीवाला बाजूने जातो. दुष्यंत म्हणतो, नारळ पाणी चालेल का? baljabai हो म्हणते आणि दुष्यंत तिच्यासाठी नारळ पाणी घ्यायला गाडी खाली उतरतो. baljabai दुष्यंतचा मोबाईल घेते आणि चक्क गौतमीला फोन लावते. गौतमी रिक्षात असते, तिला खूप आनंद होतो की दुष्यंतने मला फोन केलाय. ती फोन उचलते आणि म्हणते, डी मी तुला किती फोन लावत होते पण तू माझा फोनच उचलत नव्हता, मला खरंच माफ कर, मी माझं खरं नाव तुझ्यापासून लपवलं, माझी चूक झाली, पण माझा उद्देश वेगळा होता, मला समजून घे, मी तुला नाही फसवलंय. हे सगळं baljabai ऐकून घेते. पूजा विचारते, डी तूच बोलतोय ना, ऐकतोय ना, मी तुझ्याशी बोलते. तर baljabai म्हणते, मी दुष्यंत नाही, दुष्यंतची आई बोलतीये आणि मला तुला भेटायचंय. हे ऐकून पूजाला मोठा धक्काच बसतो. कधी भेटायचं, कुठे भेटायचं हे baljabai तिला सांगत नाही आणि फोन कट करून टाकते. दुष्यंत baljabai साठी नारळ पाणी घेऊन येतो आणि हे दोघेही घरी यायला निघतात. रात्र होते. baljabai ला घेऊन दुष्यंत घरी पोहोचतो. कृष्णा ही तिच्याबरोबरच येते. तेव्हा दुष्यंत हा baljabai ला म्हणतो, आई तू आराम कर, आणि कृष्णाला सांगतो तो एक पिलो दे. तर कृष्णाला पिलोचा अर्थच समजत नाही की पिलोला उशी म्हणतात आणि ती विचारते, दुष्यंत सरकार कोणतं पिल्लू देऊ, येथे कोणतं पिल्लू आहे? तर दुष्यंत डोक्यालाच हात मारून घेतो आणि म्हणतो, अगं पिल्लू नाही, पिलो पिलो, इंग्लिशमध्ये पिलो म्हणतात, म्हणजे उशी दे. कृष्णा हसू लागते आणि उशी देते. तर baljabai दुष्यंतला म्हणते, काय रे दुष्यंता, माझ्या सुनेला इंग्लिश येत नाही म्हणून तिचा असा अपमान नको करत जाऊ. कृष्णाला वाईट वाटतं. दुष्यंत म्हणतो, नाही आई, मी तिचा अपमान नाही केला, मला काय माहीत तिला पिलोचा अर्थ माहीत नाही आहे, सॉरी कृष्णा जर तुला असं वाईट वाटलं असेल तर, पण मला तुझा अपमान करायचा नव्हता. कृष्णा म्हणते, नाही दुष्यंत सरकार, मला नाही वाईट वाटलं. तर baljabai दुष्यंतला म्हणते, दुष्यंत तू जा, कृष्णा आहे ना माझी काळजी घ्यायला, तू तुझी कामं कर. तर दुष्यंत म्हणतो, नाही आई, कामं तर होत राहतील, तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे, डॉक्टरांनी मलम लावायला सांगितलंय ना, गाडीत मलम आहे, मी घेऊन येतो. असं म्हणून दुष्यंत गाडीत मलम घ्यायला जातो. तर कृष्णा ही baljabai ला चहा देते आणि विचारते, काय मग baljabai, खोटं खोटं दुखणं जास्त दुखतंय का? तर baljabai चिडून म्हणते, ए कृष्णे, लायकीत राहायचं, माझ्याशी नीट बोलायचं. डॉक्टर म्हणालेत की पाय थोडा दुखतोय, गुपचूप चेपून दे, तीच तुझी लायकी आहे.
कृष्णा हसते, baljabai चे पाय चिपू लागते आणि म्हणते, तुम्ही मनाने कितीही कपटी असल्या ना तरी वयाने माझ्यापेक्षा मोठे आहात आणि अशा मोठ्या व्यक्तींचे पाय चेपलेले कधीच वाईट नसतात, त्याचं पुण्यच लाभतं, असं म्हणून ती baljabai चे पाय चिपू लागते. baljabai तिच्याकडे रागारागाने पाहत असते, खुन्नस देत असते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि baljabai ही पुन्हा एकदा कृष्णाने जोरात माझा पाय दाबला असं नाटक करून मोबाईल खाली फेकून देते आणि विहू लागते, ए कृष्णे काय करतेस, पाय तुटेल ना माझा. दुष्यंत म्हणतो, काय करतेस कृष्णा, थोडा हळू, तिच्या पायाला दुखतंय ना. तर कृष्णा सांगते, नाही नाही दुष्यंत सरकार, मी काही नाही केलं. तर baljabai म्हणते, जाऊ दे दुष्यंत, एक नंबरची जनावरासारखी शेतात काम करणारी बाई येती, तिच्या हातात तो रांगडेपणा असेलच ना, आपल्या श्रीमंताचं दुखणं तिला काय समजायचं. कृष्णाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर दुष्यंत हा baljabai शेजारी बसतो, तो सुद्धा baljabai च्या पायाला मलम लावून देऊ लागतो. तर baljabai म्हणते, तू नको देऊ, कृष्णा लावेल ना. दुष्यंत कृष्णाकडे मलम देतो. कृष्णा प्रेमाने baljabai च्या पायाला मलम लावू लागते. दुष्यंत मनातल्या मनात विचार करतो, खरंच कृष्णा किती चांगली आहे, माझ्याशी लग्न केल्यानंतर ती तिची सगळी कर्तव्य पूर्ण करतीये आणि माझ्या आईशी किती चांगलं वागतीये, तिची किती काळजी घेतीये. म्हणजे दुष्यंतला कृष्णाबद्दल पुन्हा एकदा प्रेम वाटू लागतं. तर baljabaईसुद्धा दुष्यंतसमोर कृष्णाचं किती कौतुक करते, अरे वा, माझी सून किती चांगली आहे. दुष्यंत, मी खरंच मागच्या जन्मात खूप पुण्य केले असतील म्हणून कृष्णासारखी चांगली मुलगी, चांगली सून मला मिळाली आहे. आणि त्यामुळे दुष्यंत चांगलाच खुश होतो. baljabaईला हे समजतच नाही की दुष्यंतच्या मनात चांगलं चुंगलं राहण्यासाठी ती चक्क कृष्णाची स्तुती करते. त्यामुळे कृष्णा आणि दुष्यंत हे एकमेकांच्या आणखीनच प्रेमात पडताय. म्हणजे baljabai स्वतःच्याच पायाने, स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतीये. दुष्यंत तेथून जातो. तर baljabai तिला म्हणते, कृष्णे, तुझ्या लायकीत राहायचं, माझ्या पायाशी उभं राहण्याची सुद्धा तुझी लायकी नाहीये, माझ्या पायाला हात लावायची तुझी लायकी नाहीये, आणि तू माझ्या घरची सून बनलीये का, माझ्या दुष्यंतची बायको म्हणून मिरवतीये का? आज मी जसं तुला दुष्यंतबरोबर रेस्टॉरंटमध्ये नाही जाऊ दिलं ना, तसं तुला कोठेच जाऊ देणार नाही आणि एक ना एक दिवस तुला या घराबाहेर काढूनच राहणार. कृष्णासुद्धा baljabaईला उत्तर देते, baljabai तुम्हाला किती ताकद लावायची तेवढी ताकद लावा, पण तुम्ही मला दुष्यंत सरकारांपासून वेगळं कधीच करू शकणार नाही, कारण दुष्यंत सरकार आणि माझी गाठ ही स्वर्गात बांधली गेली आहे आणि स्वर्गातल्या गाठी तुमच्या नरकात कधीच तुम्ही उघडू शकत नाही. मग तुमच्यात कितीही ताकद असली, राक्षस हा कितीही ताकदवान असला ना, परंतु देवासमोर त्याचं काहीच चालत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. baljabai चिडून म्हणते, तू मला राक्षस म्हणालीस का? ठीक आहे, मी राक्षस तर राक्षस, पण तू सुद्धा काही देवी नाहीये जी मला काही करू शकेल. हा राक्षस तुला खाऊन टाकेल एवढं मात्र लक्षात ठेव.
एकूणच baljabai आणि कृष्णा या दोघींमध्ये चांगलीच बाचाबाची सुरू झाली आहे. जेव्हापासून कृष्णाला बाजाबाईचा खरा चेहरा समजलाय तेव्हापासून कृष्णासुद्धा बाजाबाईला काही भीक घालत नाहीये आणि तिला चांगलंच सुनावतीये एवढं मात्र नक्की. पण या सगळ्यामध्ये दुष्यंतच्या मनात कृष्णाच्या प्रेमाचं भरतं भरलंय आणि त्याला कृष्णाबद्दल प्रेम वाटू लागलंय. दुष्यंत हा चक्क कृष्णाला घरातल्या घरात एक सरप्राईज देणार आहे. जेव्हा दुष्यंतला समजलं की कृष्णा ही आपल्या आईची किती काळजी घेतीये आणि आपण तिला रेस्टॉरंटला नाही नेऊ शकलो, तेव्हा चक्क दुष्यंतने कृष्णातल्या घरातल्या घरातच एक सरप्राईज द्यायचं ठरवलंय. मग हे सरप्राईज काय असणार आहे हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण यापेक्षा पुढचा एपिसोड भारी असणार आहे. halad rusli kunku hasla या मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं असं काय घडणार आहे? तर सगळ्यात आधी तर जसं दुष्यंतने ठरवलंय की तो कृष्णाला रेस्टॉरंटमध्ये नाही नेऊ शकला तर तिला घरातल्या घरात सरप्राईज द्यायचं, म्हणून दुष्यंत हा चक्क आपल्या रूममध्येच कृष्णासाठी डेकोरेशन करेल आणि कॅन्डल लाईट डिनरची सोय करणार. त्याने रूममध्ये खूप सुंदर सजावट केलेली असेल, एक रेस्टॉरंटसारखा मोठा टेबल लावलेला असेल, या टेबलवर रेड कॅन्डल्स असतील, त्याचबरोबर गुलाबाची फुलं असतील, संपूर्ण रूम त्याने सजवलेली असेल, रूममध्ये सजावट केलेली असेल, फुगे लावलेले असतील, लाईटच्या माळा लावलेल्या असतील आणि ही रूम खरंच खूप सुंदर दिसत असेल. एवढंच नाही तर दुष्यंतने चक्क कृष्णासाठी एक ग्रीटिंग कार्ड मागवलेलं असेल ज्यावर प्रिय बायको असं लिहिलेलं असेल आणि दुष्यंत ठरवणार की आज तो कृष्णाला स्वतःच्या मनातील भावना सांगणार, कृष्णाला बायको म्हणून मान्य करणार आणि चक्क तिला I love you म्हणणार. म्हणजे एकूणच दुष्यंतने आता खूप मोठा निर्णय घेतलाय, कृष्णाला I love you म्हणायचं ठरवलंय, कृष्णाला तो कॅन्डल लाईट डिनरचा सरप्राईज देणार आहे. पण आता त्यापेक्षा मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे, कारण जेव्हा दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे आपल्या कॅन्डल लाईट डिनरला एन्जॉय करत असतील तर त्याच वेळेस baljabai ही चक्क पूजाला भेटणार. पूजा तिला आपलं सगळं सत्य सांगेल की मी कृष्णाची बहीण आहे, सावित्रीची मुलगी आहे आणि पुण्यात मी गौतमी केळकर या खोट्या नावाने राहायचे, त्यामुळे दुष्यंत माझ्यावर चिडलाय आणि त्याने माझ्याशी सगळे नातं तोडलंय. तेव्हा baljabai ही चक्क पूजाबरोबर हात मिळवणी करणार आणि तिला म्हणणार की आजपासून आपल्या दोघांची महायुती आणि आपली महायुती नक्कीच दुष्यंत आणि कृष्णा यांच्या आघाडीला हरवणार आणि आपण त्या दोघांना वेगळं करणार. baljabai ही राक्षसी हसू लागेल आणि त्याच वेळेस या दोघी मिळून एक खूपच जबरदस्त मास्टर प्लॅन बनवणार, ज्या मास्टर प्लॅनमुळे दुष्यंत आणि कृष्णाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं वादळ येणार आहे, त्यांचं नातं हे कायमचं तुटणार आहे. मग असं घडणार तरी काय? तर मैत्रिणींनो, जेव्हा कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे आपला कॅन्डल लाईट डिनर एन्जॉय करत असतील, त्याचवेळेस दुष्यंतला एक फोन येणार आणि त्याला मोठा धक्काच बसेल, कारण त्याला फोनवर बातमी मिळणार की पूजाने आत्महत्या केली आहे आणि तो जोरात ओरडेल, काय बोलताय तुम्ही, पूजाने आत्महत्या केली? आणि हे ऐकून कृष्णाच्या पायाखालची सुद्धा जमीनच सरकणार, कारण पूजा ही कृष्णाची लाडकी बहीण आहे आणि तिने आत्महत्या केली आहे हे त्याला सहनच होणार नाही. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनाही जबर धक्का बसेल. मग नेमका हा ट्विस्ट तरी काय, baljabai आणि पूजाचा प्लॅन तरी काय? मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की पूजाने आत्महत्या केली आहे हे खोटं आहे, ती कधीच आत्महत्या करू शकत नाही. तर हा baljabai आणि पूजाचा प्लॅन आहे. मग हा प्लॅन नेमका आहे तरी काय? कदाचित पूजाने फक्त आत्महत्या करण्याचं नाटक केलं असेल आणि बाळजाबाईने डॉक्टर, नर्स, हॉस्पिटल यांना मॅनेज केलं असेल. जेव्हा कृष्णा आणि दुष्यंत हे हॉस्पिटलमध्ये पोहोचतील तेव्हा डॉक्टर त्यांना खोटं सांगतील की पूजाची अवस्था खूप वाईट आहे आणि मग त्यानंतर पूजा ही आता बरी झाली आहे असं नाटक होईल आणि मग पूजा ही सर्वांना सत्य सांगेल की तिने आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याचं कारण म्हणजे दुष्यंतचं आणि तिचं एकमेकांवर प्रेम होतं, पण दुष्यंतने कृष्णाशी लग्न केलं आणि पूजाला दूर लोटलं. आता तिला जगायचं नाहीये म्हणून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे कृष्णाला मोठा धक्काच बसेल. कृष्णा ही दुष्यंतला दोषी धरणार. दुष्यंतने तिला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला पण कृष्णा त्याचं काहीच ऐकून घेणार नाही आणि आपल्या लाडक्या बहिणीसाठी, पूजासाठी चक्क दुष्यंतला स्वतःपासून दूर करण्याचा निर्णय घेईल, त्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेईल. म्हणजे एकूणच आता या मालिकेमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, कृष्णा आणि दुष्यंत हे खरोखर वेगळे होतील का? baljabai आणि पूजाने मिळून जो मास्टर प्लॅन बनवला आहे त्या मास्टर प्लॅनमुळे कृष्णा आणि दुष्यंतचं नातं हे कायमचं तुटणार का? दुष्यंतला कृष्णा घटस्फोट देणार का? त्याच्यापासून कायमची वेगळी होणार का? पूजाचं सत्य हे कृष्णाला कधी समजेल? हे सगळं पाहणं चांगलंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हालासुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.